Pudhari न्यूजच्या बातमीनंतर प्रशासनाला जाग आली आहे. igatpuri ghoti परिसरातील खड्ड्यांचा प्रश्न मार्गी लागलाय. ghoti परिसरातील महामार्गावरील खड्डे बुजवायला आता सुरुवात झाली आहे. रस्त्याच्या सिमेंट काँक्रिटीकरणाचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे.
गेल्या अनेक दिवसांपासून मुंबई नाशिक आग्रा महामार्गावरील खड्ड्यांचा प्रश्न पुढारी न्यूजने लावून धरलेला होता आणि अखेर प्रशासनाने याची दखल घेत मुंबई नाशिक आग्रा महामार्गावरील ghoti परिसरामध्ये रस्त्याच्या कामाला सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी जर बघितलं तर सिमेंटच्या कॉन्क्रिटीकरणापासून हा रस्ता तयार करण्याचं काम युद्ध पातळीवरती सुरू आहे. जवळपास पंधरा ते वीस दिवसामध्ये ghoti परिसरातील हे सर्व खड्डे बुजवले जाणार असल्याची प्राथमिक माहिती जे काही या ठिकाणी ठेकेदार असतील, त्याचबरोबर इंजिनियर असतील त्यांनी सांगितलेले आहे. आणि या परिसरामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून मोठ्या प्रमाणामध्ये खड्डे पडत होते, परंतु त्या खड्ड्यांची नुसती डागडुजी होत होती, परंतु प्रशासनाने गंभीर दखल घेत आता या ठिकाणावरती सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता बांधायला सुरुवात केलेली आहे.
संपूर्ण तालुक्यातील लोकांनी खूप याच्यामध्ये अनेक खड्डे झाल्यामुळं मागेच दैनिक पुढारीच्या माध्यमातून, न्यूजच्या माध्यमातून बातमी लागली आठ दिवसापूर्वी. त्यावेळेस आम्ही समाधान पण व्यक्त केलं होतं. पण आज आठवड्याभरानंतर जी काही दखल घेतली या न्यूज चॅनलची, त्याच्याबद्दल मी सर्वप्रथम पुढारी चॅनलचा धन्यवाद व्यक्त करतो.
पुढारी न्यूजसाठी विकास काजळे, igatpuri, नाशिक.